केस भिजवत नाही ना रे? हा, पट्टी भिजाय सगळी.
मी अजून आंघोळच केली नाही.
हे
लागा रावल्या हे काढ की र.
का?
अरे आतून चावल्यासारखं होतंय.
ए गोट्या, तिथं लागले म्हणून डॉक्टरनं पट्टी केली ना. डॉक्टर काय डायवी तिथं हात लावून सारखे हात लावून तर. आणि गोट्या, त्या दिवशी कशी एवढी गडबड झाली रे? हा तारखेला जायचं होतं नाही?
अरे तारखेला नाही, कॉलेजला जायचं होतं ना.
कॉलेजला जायचं होतं तर डोकं शांत ठेवत जा की रे. काय पळायची गरज होती का? जेव्हा मस्ती करायची होती ना शाळेत केली, आता आता कॉलेजमध्ये गेली. अरे आपली एक जबाबदारी आहे आता. तुझ्या आबाकडे बघतीस नव का? अरे त्यांचा अख्खा दिवस कामात जातोय. ते मसाल्याच नका वैरण टाका, दूध घालाय जावा, वजी आणा. हा बरं वाटते का तुला ही? काय त्याच आजभर हेच करायला लावणार आहेस का? अरे त्यांनी आपल्याला एवढ्या चांगल्या कॉलेजमध्ये घातले कशाला? आपण शिकावू, मोठं व्हावं, आपण घर सांभाळावं, त्यासनी आता आराम द्यावा म्हणूनच ना. चांगलं शिकूया आणि चांगलं मोठं होऊया आणि घरची परिस्थिती सुधरूया, कळलं का?
हां
जरा जबाबदारीनं वाग आता.
राहुल्या, तू फी भरली का?
हां भरल्या.
हां भरल्या, माहिती आहे की मला. तिकडे दवाखान्यात सगळे पैसे the less आणि भरल्या म्हणतोय.
हे तुला काय करायचं रे? तू आता लक्ष दे खाण्यापिण्यावर, कळलं का? कसा लवकर बरा होशील, कसं कॉलेज मिळतील हे डोक्यात ठेवतो काय.
हां
आणि हे बघ तुला सांगतो.
ए वा, बाद झालं, अजून नको ज्ञान देऊ. व डोक्याची आई भिन्न करू. जा कॉलेजला,
कोण आहे? दीपू. अरे गोट्या, काल रात्री पण दीपूचा फोन आलता. मला म्हटली उद्या सकाळी कॉलेजमध्ये लवकर ये, मला त्यावर बोलायचं आहे. आणि आता फोन यायला लागला. आता हिचा फोन नाही उचलत. आता डायरेक्ट कॉलेजमध्ये जातो आणि हिला भेटतोच.
लवकर जा, नाही तर गाडी सुटेल.
जाऊ का?
हां होय, लवकर जा.
काळजी घे. हा घरचे माघारी चाललेस, घरी चाललेस वे? आणि कॉलेजला जायचं नाही वे?
अरे कशाचं कॉलेज जाणार आहे आता? गाडी गेली.
आई शपथ, गाडी झाली म्हणून एवढ्या गडबडीने आलो आणि तू म्हणतेस गाडी गेली. आता कशाने जायचं? हा अगं मग वडा पिल की मागणं, वडा पण जाऊया.
अरे रावल्या, आत्ताच गाडी गेली, लगेच वडा भरेल का?
कॉलेजला तर गेलं पाहिजे. हा आरचे, एक काम करूया, जेल ना त्यासनी हात करूया आणि त्यांच्यासोबत जाऊया. चल.
म्हणजे तुला जायचंच आहे कॉलेजला?
होय, मी कॉलेज नाही बुडवत.
रावल्या, एक काम करू, आमच्या घरी जाऊ, गाडी घेऊ आणि जाऊ कॉलेजला.
गाडीवरून तुझ्या बर नको नको.
अरे का, बापू गेलेत कामाला, आपली गाडी आहे घरी, मग गाडी घेऊ आपण दोघंच जाऊ. चल.
होय, पण तुझ्या बापूला कळलं तर?
रावल्या, तुला विचार करायला लागलायस बरं का, आणि बापूला कळलं तर मी काय सांगायचं ते सांगते. चल.
कस काय
पुणे बदल बदल दुसरे लाव,
कळलं का?
दुसरे लाव बाबा.
हे बघ, हा आहे का नाही टाऊ का?
आ कुणी बंद कर रे जरा. ए गोट्या थांब रे.
काय?
तब्येत कशी आहे?
मला काय झालंय?
मला काय झालं म्हणजे हातपाय मोडा पाहिजे का?
ए काय बोलतोय?
अरे गाडीनं उडावलं असं कळलं म्हणून विचारतोय.
हां ठीक आहे, आता
अरे गोट्या, अरे गोट्या ऐक की मी काय म्हणतो,
हात काढ.
घाबरायला लागतं, घाबरूनच विचारायला लागतं. अरे गोट्या मला एक सांग, त्या राहुल्याचा मॅटर काय चालू आहे रे नेमका?
तुला काय करायचंय?
ए नीट विचारतोय ना तर नीट सांगायचं, आता देईन असा एक बिल्ला शॉट.
ए बिल्ला शॉट तसलं मला नको सांगू हा. आणि तुम्हाला माहितीच आहे सगळं.
अरे आम्हाला माहिती आहे रे त्या राहुल्याचा आणि दीपूचा विषय चालू आहे, पण त्या आरतीचं काय रे मध्येच?
आरजीच्या मध्येच काय?
अरे मेन विषय तर त्या आर्चीचाच आहे. अरे भाऊ, ती पोरगी आहे ना त्या रावल्यासाठी काय बी करायला तयार आहे रे.
ए ओ डोकं खराब करू नको बरं का, आणि डोक्यात काय पण घालू नको, कळलं का?
अरे गोट्या, आम्ही काय बी डोक्यात नाही घालत आहे, जे खरं आहे ना तेच सांगतोय. आणि इथून पुढं सांगतो, त्या दीपूचा पत्ता आहे ना तो कट आहे. आणि कोणाचा चालू आहे? आर्ची आणि राहुल्या. कसा? आ आ आ
आ, आ, आ. कळलं का केळे? हा हे समजाय ना डायरीमध्ये नोंद करून ठेवायची. चल नाही का आता?
चल कल्टी.
एक मिनिट हा, फोन आला. हॅलो
राहुल, अरे मी आल्या कॉलेजमध्ये, तू कुठं आहेस?
यायला लागलोय, वाटेत आहे.
यायला लागलायस? अरे मी काल तर सांगितलं होतं की तुला लवकर ये, मला बोलायचं आहे म्हणून. कुणासोबत यायला लागलायस तू?
आल्यावर सांगतो की, कॉलेजमध्ये आल्यावर सांगतो. हा ठेवतो आता.
हां.
कॉलेजमधला मित्र.
मग या ए तुला पाहिजे का?
हिला का डोर्या, काय चाललंय तुझं?
हे काय आलं?
काय नाही सोड.
अरे काय झालंय?
अरे नाही काय सोड.
अरे मग कसं होता काय लागत तोंड केलीस?
लागा डोऱ्या, मी चांगलं I T आयला ॲडमिशन घेणार होतो, तुझ्या नादाने या कॉलेजला आलोय. आणि काय म्हणला होतास, या कॉलेजमध्ये पाखरं आहेत पाखरं. अरे पाखरं सोड, अजून एक सुद्धा पोरगी मला बोलली नाही. आणि ती जाऊ दे, अजून काय बोलला होतास की एका महिन्यात तुझी लव्ह स्टोरी चालू. अरे हाड,
मग तोंड चांगलं लागतं रे त्यासाठी.
काय म्हणलास काय? तू आणि चांगलं लागते. अरे अख्ख्या कॉलेजमध्ये हँडसम म्हणते मला, हँडसम बॉय, कळलं का? आणि दिसायला कसा राजबिंडा.
तू राजबेंडा. अरे माझ्या बाचं कॉलेज, माझ्या बाच्या कॉलेजमधल्या पोरी माझ्याकडे बघा ना त्या. अरे माझी लव्ह स्टोरी अजून चालू झाली नाही आणि तुझं कुठलं घेऊन बसलायस? काय रे तुझ्यात?
तुझ्यात काय
माझ्यात काय आहे?
लगा डोऱ्या, जर एका महिन्यामध्ये कुठली पोरगी येऊन मला I love you बोलली नाही तर मी ॲडमिशन काढणार आहे आणि दुसरीकडे जाऊन घेणार आहे ॲडमिशन, भले लेट फीस का भरणं होईना.
अर मग या तुझ्या लव्ह स्टोरीचं सोड, ही बघ नवीन लव्ह स्टोरी.
हे लागा डोऱ्या, सोड ती.
अरे बघ तर नुसतं
हे सोड, मला नाही बघायचं. ही दुसऱ्याच्या लव्ह स्टोरी बघूनच माझं डोकं फिरायला लागले.
स्टोरी बघ, स्टोरी कोणा स्टोरी आहे?
काय तिथे
राहुल्या नारची एक सोबत फोटो.
काय सांगतेस डोऱ्या?
बघ की नवीन लव्ह स्टोरी. अरे मग या अर्चना राहुला सोबत फोटो टाकला स्टोरीला.
काय सांगतेस?
अरे बघ की, म्हणजे कळलं का तुला? राहुल्यानं जुना पत्ता कट केलाय आणि नवीन धरल्या. हो होई शपथ. मी काय म्हणतोय, आपली लव्ह स्टोरी चालू करायची का?
हा मग
आधी माझी मग तुझी. ऐकलं का? मी काय म्हणतोय, आता जुना पत्ता कट झालाय म्हणल्यावर नवीन लव्ह स्टोरी चालू करायची का?
हा कारचे असं का बघतेस?
अरे काय नाही, असंच.
असंच म्हणजे?
म्हणजे आज भारी वाटलं ना गाडीवर यायला.
हा.
मग आपण रोज येऊया गाडीवर.
कॉलेजला रोज गाडीवर? हा ग, मग एसटीचा पास कशाला काढलाय?
अरे पासाचं सोड, आपल्याला कोण विचारते, आपण येऊ रोज गाडीवरनं.
हम्म, शान आहेस. चल.
राहुल चल इथनं.
अगं दीपू,
अगं दीपे, हात काय पकडती आणि कुठं चल?
ए तू तर आता शांतच बस बर का. आता जर आमच्यामध्ये बोललीस ना माझ्या एवढं वाईट कोण नाही. चल तू इथनं.
अगं
अगं दीपे.
दीपू हात सोड. काय झाले तुला?
राहुल मला नाही काय झालं, तुलाच काय झालंय ते सांग मला.
म्हणजे?
राहुल मी काल रात्री तुला फोन केलता ना की मला महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्यासोबत, उद्या लवकर कॉलेजमध्ये ये. कॉलेजमध्ये आल्यावर सुद्धा मी तुला फोन केला कुठं आहेस म्हणून, तर तू फोनवर म्हणलास की मी गाडीवर आहे. मी तुला हे पण विचारलं कुणासोबत यायला लागलायस, तर तू मला काहीच सांगितलं नाहीस.
अगं दीपू, अगं गाडीवर वारं येत होतं आणि आवाज पण येत नव्हता, आणि तुला मी म्हटलं की कॉलेजवर आल्यावर सांगतो म्हणून.
राहुल कॉलेजमध्ये आल्यावर सांगणार होतास का तुला सांगायचंच नव्हतं?
दीपू अगं तुझा काहीतरी गैरसमज व्हायला लागलाय, आज काय नाही.
गैरसमज माझा नाही व्हायला लागला राहुल, तुझ्याबद्दल कॉलेजमधल्या प्रत्येक मुलामुलीच्या मनात गैरसमज व्हायला लागला. आणि तू बघितलंस ना ती काय म्हणली त्या दिवशी मला की आमच्या दोघांच्या मध्ये येऊ नकोस. तुझा आणि तिचा काय संबंध आहे र? आत्ता आल्या बघितलं तर ती कॉलेजमध्ये आणि मला सांगते की मध्ये येऊ नकोस. राहुल तू तिथंच उभा होतास तरी तू एका शब्दानं काय बोलला नाहीस. तू तिच्याबरोबर पण चांगलं बोलतोयस, माझ्याबरोबर पण चांगलं बोलतोयस. एवढं खोटं वागण्यापेक्षा ना तुझ्या मनात खरं काय आहे ते एकदाच मला सांगून टाक.
अगं दीपू माझ्या मनात काय आहे ते तुला माहितच आहे की.
म्हणजे सांगायचं नाही का तुला?
अगं ती
राहून देत, समजलं मला.
अगं दीपू ऐक.